असा स्त्रियांचा नेहमी आरोप असतो आणि तो की पुरुष बोलत नाहीत, शेअर करत नाहीत, ओपन अप होत नाहीत, त्यांच्या मनात काय चाललंय ते सांगत.
अरे तू बोलूच देत नसशील अगं, तू बोलूच देत नसशील.
शेअर करणं, त्यांच्या भावना व्यक्त करणं हे कधी करतात? जेव्हा त्यांना सेफ स्पेस असते तेव्हा. दुर्दैवानं खरा पुरुष म्हणजे तो सतत स्ट्रॉंग असणार आणि त्याला कुठल्याच भावनांनी तो कधीच हादरूनच नाही जाणार.
आता तुमच्यापैकी कुठला तरी पुरुष आहे आणि तुम्ही बाया बसले आणि येऊन करून जर रडायला लागला, तुम्ही काय म्हणाल? बाई कसला पुरुष आहे, बायांवानी रडतोय, काय लावले. आणि ते अरे त्याला टेन्शन आहे, त्याला घराचं टेन्शन आहे. घरातल्या पुरुषाला बाहेर जाऊन किती कामं असतात, त्यानं तुमच्यावानी रडत बसायचं बाई. तुम्हाला काय काम आहे? दुपारी 2 वाजता सुरू केलेल्या सिरियली पारा 8:30 पर्यंत बंद होत नाहीत तुमच्या. लयच अपेक्षा आहेत बरं का आजकालच्या पोरींच्या.
त्यामुळे त्यांना भीती वाटते की आपलं अट्रॅक्शन कमी होईल का, आपण जर रडलो, आपण जर असं मान्य केलं, आपण बोलायला लागलो की वाट लागली आहे ऑफिसमध्ये.
अरे हिचा नवरा सांगत नसेल, सांगते मी तुम्हाला. हे गोड गोड बोलायचं, एक हात दुसरी भाजी करायची चांगली आणि ती लय पुडपुड करायचं. आपण घेतलं का तुम्ही आत्या, जेवलात का? त्याला वाटतं आपल्या आईची लय काळजी घेते आपली बायको, किती काम करते दिवसभरात. आणि त्याला करायचं काहीतरी चांगलं, एक दोन चार एवढं पीस आणायला लावायचं बाहेरून जाऊन आणि गरम गरम भाकरी करायची आणि असं करायचं, जरा एकांतात बसायचं आणि जरा वाढायचं बरं का. वाढू का वाढू का? दुसऱ्यानं बनवलं असलं तरी वाढता येत नाही बाई तुम्हाला. हे बाया नुसते दिवसभर काम करतात, वाढतानाच बरं मरायला तुमची. जरा आवरायचं, पावडर बिवडर लावायचं, जरा वासाचं सेंट बिंट मारायचं, जरा थोडासा खाली बिली करायचं, जरा पाडायचं उप्स असं वगैरे जे काय असते ते असं करायचं, अगबाई अगबाई असं करत जरा नीट करायचं, जरा वरती खाली असं एकदम गोंधळून जाते मी ना, सावरणाच मला असं करायचं जरा. आणि जरा म्हणायचं बाई चेपुका, डोकं चेपुका, ते लवका म्हणायचं, ते लवका तुम्ही किती काम करता आमच्यासाठी, दिवसभर किती दमता, जरा चढवायचा, तुम्हाला किती पिंट्याचं तर लय प्रेम आहे तुमच्यावर, असं काय बी बोलायचं. जवळ घ्यायचं आणि गुपचूप चुप काय पाहिजे ते मागायचं. कसं झालंय हे सगळं? कशामुळे झालंय असं वाटतंय? कशामुळे? माझ्या नावावर आहे मागचं, पुढचं बंद.